Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City news, वसा जनसेवेचा.
देशाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात आज बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश शहरांमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्यावी, त्यांची वीज बिले माफ करून नवीन पीक कर्ज देण्यात यावे यांसह विविध मागण्यांचा समावेश या आक्रोश मोर्चामध्ये. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात आज शुक्रवारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीने आक्रोश मोर्चा काढला. शहरातील विविध मार्गावरून निघालेला हा मोर्चा शहरातील उपविभागीय अधिकारी कार्यालयात पोहोचला. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्याशी चर्चा करून सरकारला निवेदन सादर करण्यात आले.
जेव्हापासून महाविकास आघाडीचं सरकार, विशेष म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेलं हे महायुतीचं शिवसेना भाजपाचं सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून आपल्या या महाराष्ट्रामध्ये निसर्गाचा जणू काही कोप आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी जो आहे हवालदिल झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव आत्महत्या करीत आहे. या विदर्भामध्ये मागील 6 महिन्यामध्ये 618पेक्षा जास्त जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या. विशेष म्हणजे खोट्या घोषणा करून लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीनं यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब यांचा राष्ट्रवादी पक्ष, आदरणीय आमचे उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री त्यांचा शिवसेना पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आमचे नेते मल्लिकार्जुन खरगे व राहुल गांधी यांचा काँग्रेस पक्ष याच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जो माझ्या शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे तो आक्रोश दाखवण्याकरिता आज सर्व आमचे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या आक्रोश मोर्चामध्ये ते सहभागी झाले. त्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो बळीराजा आहे त्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. ते म्हणतात ना, डबल इंजिनचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पैसा आहे. जर त्यांच्या राज्यामध्ये जर शेतकरी सुखी असता तर शेतकरी बांधवांनी जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या नसत्या. म्हणून संपूर्ण कर्जमाफी. विशेष म्हणजे मागे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवांनी पीक कर्ज काढला, अनेक चकरा मारल्या, परंतु आजपर्यंत पीक विम्याचे पैसे त्यांना मिळालेले नाही, ते तत्काळ त्यांना मिळाले पाहिजे. अनेकांच्या जमिनी वाहून गेल्या, अनेकाचे गुरंढोरं वाहून गेले, अनेकाचे फळबाग उद्ध्वस्त झाले, जमिना रखडून गेल्या, ते पैसे तात्काळ त्यांना देण्यात यावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक वर्षापासूनची आमची जी जुनी मागणी आहे, खामगाव बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून खामगाव स्वतंत्र जिल्हा व्हायला पाहिजे, तालुका लाखनवाडीची निर्मिती व्हायला पाहिजे. जर पंतप्रधान या ठिकाणी शब्द देतात 2014च्या निवडणुकीमध्ये, परंतु तीही त्यांची घोषणा आतापर्यंत होत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून यावरून तर हे किती फेकू सरकार आहे हे सांगण्याची गरज नाही आहे. ती एक आमची
City news Buldhana.
Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.